निर्गमचे पुस्तक वीस अध्याय वचन सहा. आणि जे माझ्यावर प्रेम करतात व माझ्या आज्ञा पाळतात अशांच्या हजारो पिढ्यावर मी दया करतो. परमेश्वर म्हणतो, देवावर प्रीती करणे आणि देवबापाच्या आज्ञा पालन करणे तर त्या परिवारावर, त्या कुटुंबावर देवाची दया राहील. आणि देवाची दया एक पिढी दोन पिढी नाही आहेत, तर देवाची दया ही सनातन आहे. तो सनातन परमेश्वर आहे. जर देवाचे अनुग्रह पाहिजे, जर देवाचे कार्य परिवार आणि कुटुंबामध्ये, तुमच्या कामामध्ये, बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये परमेश्वर प्रेम करा आणि देवाचे आज्ञेपालन करा आणि प्रभूला वेळ द्या, तर परमेश्वर तुमच्या परिवार, तुमच्या कुटुंबामध्ये देव अद्भुत कार्य करणार आहे. बायबल सांगतो की लगभग पुन्हा एकदा परमेश्वर आमच्यावर प्रेम, पुन्हा एक देवाची दया ही प्रगट केला. आज लगभग अडीच हजार वर्षापूर्वी की देवाने प्रेम दाखवला, देवाने पुन्हा त्याची दया प्रगट केला की आम्ही पाप केलेत, आम्ही अपराध केलेत, आम्ही गुन्हा केलेत, आम्ही ईश्वर आणि परमेश्वरच्या विरोधी आणि प्रभूचे विरोध आम्ही वागलेत. कारण की देवाने आम्हाला पापातून बाहेर काढण्यासाठी परमेश्वर त्याच्या पुत्र प्रभू येशूला या जगात पाठवला. कारण योहान तीन सोळा म्हणतो की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आम्हासाठी एकुलता एक पुत्र दिला. येशूकड उद्धार आहे, येशूकड तारण आहे. येशू जन्म मानवाचा उद्धारासाठी आणि तारणसाठी आणि मोक्ष देण्यासाठी. कुठल्या धर्म आणि जातीपासून सुटका नाही. आणि येशू हा मन परिवर्तन करतो, येशू हा जीवन बदलतो परमेश्वर. तर देवावर प्रीती करा, देवाची आज्ञा पालन करा, तो खरोखर देव तुमच्यावर प्रीती करतो आणि देव हा क्षमा करणारा परमेश्वर आहे. प्रभू करो तुम्हाला आशीर्वाद.